नमस्कार, जय श्रीराम. शासन आणि प्रशासन, लोकप्रतिनिधी आणि सरकारी कर्मचारी हे दोन जनतेच्या सेवेसाठी आहेत, पण हे दोन घटक संपूर्ण समाजावरती अधिराज्य गाजवतात, समाजाची पिळवणूक करतात आणि समाजाच्या दुर्गतीसाठी, अधोगतीसाठी हे दोन घटक जबाबदार आहेत. हे जे नोकर येतं, हे दोन्ही पण लोकप्रतिनिधी आणि सरकारी कर्मचारी, प्रशासनातील लोक, ही जनतेच्या पैशातून यांना पगार मिळतो. वास्तविक जनतेला ह्यांनी सलाम ठोकायला पाहिजे, तर जनता यांच्या पाया पडते. हे दुर्दैव आहे. आता लोकसभे 2024 लोकसभेच्या निवडणुकीचे शेवटचा टप्पा पार पडतोय का पडला, आणि तुम्हाला सांगतो, नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार, जरी बहुमत नाही मिळालं तरी. कारण नरेंद्र मोदी वाटेल ते करणार, साम दाम दंड भेद ह्या सगळ्याचा पुरेपूर वापर मोदी करणार आणि पंतप्रधान होणार. अर्थात लोकांना असं वाटत होतं की नरेंद्र मोदी हिंदूंसाठी कार्य करतो, भारत देशासाठी कार्य करतो, पण वास्तविक राजकारणी हा कोणताही असो, कुठलाही असो, तुमच्या घरातला असो, तुमच्या नात्यागोत्यातला असो, भावबंदकीतला असो, हा अधम आणि चांडाळ असतो, लक्षात ठेवा कायम. त्याचं डोकं आहे ना, डोकं हे राक्षसी असतं.
राजकारणी लोक ही फार विचित्र असतात आणि सरकारी कर्मचारी आणि राजकारणी वास्तविक नोकर जनतेच्या सेवेसाठी, पण ह्यांच्या हातात मानवी जीवनासाठी लागणाऱ्या मूलभूत गरजा, जीवनावश्यक वस्तू यांच्यावरती ह्या दोघांची पकड असते. आणि हे ते दोन गोष्टी माणसाला जे जे मूलभूत गरजा आहेत माणसाच्या, त्या सोडत नाहीत कधी, ते धरून ठेवतात, त्या सोडतच नाहीत, काही झालं तरी चालेल, त्याला सोडायचंच नाही. प्रकरण असं आहे की पुण्यामध्ये कार अपघातात अगरवाल त्या पोट्टेनी दोन नाहक जीव गेले. आता त्याच्या चौकशा चालल्या. त्या चौकशा करायच्या का आणि कशासाठी, आणि हे प्रकरण न्यायालयात का घेऊन जायचं? वास्तविक अशा लोकांना ऑन the spot, दुसरा पर्याय नाही. तुम्ही न्यायालयामध्ये गेला की न्यायालय खरेदी करता येतात, न्यायाधीश खरेदी करता येतो, वकील खरेदी करता येतो, न्यायालयाचा निकाल खरेदी करता येतो, पुण्याचे अधिकारी कमिशनर सकट सगळे खरेदी झाले. या लोकांना लाजा वाटत नाही की आपण भारत देशात, महान भारत देशामध्ये जन्म घेतलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी इथं जन्म घेतला आहे. केवढं भाग्य आहे. प्रभू श्री रामचंद्र, भगवान कृष्ण, भगवान भोलेनाथ, जेवढी नावं 33 कोटी देवी देवता आणि त्यांचे संस्कार आणि एवढी मोठी ग्रंथसंपदा, एवढा मोठा प्राचीन धर्म, पण ह्या लोकांचं आचरण हे राक्षसी प्रवृत्तीचं आहे. आणि आपल्या देशाला लुटारूंची लागण झालेली आहे, लक्षात ठेवा. म्हणजे त्या मोहम्मद गझनी आणि तो गोरी तेव्हापासून लूट चालू झाली. तर ती मुघल आले, फ्रेंच आले, डच झाले, इंग्रज झाले, मुघल इस्लाम आले, काय पारशी आले, सगळे आले. त्यांनी तर देश लुटलाच, पण त्यांच्याही पेक्षा भयानक गद्दारी आणि देशद्रोह करून सरकारी कर्मचारी सगळे आणि लोकप्रतिनिधी सगळे यांनी हा देश लुटलेला आहे, लक्षात ठेवा. आज मितीला संपूर्ण देशामध्ये फक्त 30% लोक काम करतायत, लक्षात ठेवा. आणि ह्या 30% लोकांच्या जीवावरती 70% लोक आयत्या बिळावरती नागोबा असे ताव मारतायत. यांना लाजा वाटायला नको. 2024च्या निवडणुकीमध्ये घाटकोपरला नरेंद्र मोदी आला, तिथं 15-17 बळी गेले. आणि विशेष म्हणजे 2 महिन्याच्या या कालावधीमध्ये जवळजवळ 500 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. एवढ्या सभा झाल्या राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात, पण कोणत्याही हरामखोर राजकारण्यांनी आणि नेत्यांनी त्या बिचाऱ्या शेतकऱ्यांना श्रद्धांजली पण वाहिली नाही. त्यामुळे खरं माझं प्रामाणिक मत आहे, भ्रष्ट राजकारणी, बलात्कारी, बलात्काऱ्यांना अभय देणारे, खुन्यांना अभय देणारे, दंगलींना अभय देणारे, खंडणीखोरांना अभय देणारे आणि भ्रष्ट राजकारणी आणि भ्रष्ट सरकारी कर्मचारी ह्यांना माफ करू नका तुम्ही. खरं तर मला वाटतं त्यांचा खून करावा एवढा चीड आहे खरं, पण काय आता त्याला नाईलाज आहे. जय श्रीराम.